सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, या चॅनल आपण भरभरून प्रतिसाद देत आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त Marathi bhashan पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. चला आपला व्हिडिओ सुरू करूया. आदरणीय व्यासपीठ कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच उपस्थित गुरुजन वर्ग व विद्यार्थी, आज आपण Chhatrapati Shivaji Maharaj यांची जयंती साजरी करीत आहोत. शूर पराक्रमी अशा महान राजाबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे, ते तुम्ही ऐकावे ही माझी नम्र विनंती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती, राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 रोजी Chhatrapati Shivaji Maharaj यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. जिजाऊंनी शिवबांना विविध संस्कार कथा सांगून अन्यायाविरुद्ध लढण्याची शिकवण दिली. शिवबांना तलवार चालवणे, दांडपट्टा खेळणे, भालाफेक, घोडेस्वारी अशा प्रकारचे लष्करी शिक्षण दिले. 1645 रोजी शिवरायांनी आपल्या जिवलग मावळ्यांना घेऊन रायरेश्वराच्या मंदिरात हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. Chhatrapati Shivaji Maharaj लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना आई जिजाऊकडून संस्कार तर वडील शहाजीराजे भोसले यांच्याकडून शौर्याचा वारसा मिळाला. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. मला वाटतं सदर भाषण हे आपणास खूपच उपयुक्त असे आहे आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपण चॅनेलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.